गेल्या निवडणुकांमध्ये विरोधी पक्षांनी भारतीय जनता पक्ष संविधान बदलणार असल्याचा अपप्रचार मोठ्या प्रमाणात केला, मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही. देशात व राज्यात सत्तास्थानी असलेले भाजपाचे सरकार राष्ट्रहितासाठी संविधानानुसारच काम करत आहे. त्यामुळेच देशाची मोठ्या वेगाने प्रगती होत आहे. येणारी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत जनतेने जागरूकतेने शहराच्या व प्रभागाच्या विकासाची क्षमता असणाऱ्या योग्य उमेदवारांनाच निवडून द्यावे. यासाठी चांगले उमेदवार देण्याचे भाजपचे कर्तव्य आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या अहिल्यानगरीस परमवैभवावर नेऊन विकसित शहर करण्याचा संकल्प व निश्चय केला आहे. यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांनी योग्य नियोजनाने एकजुटीने निवडणुकीसाठी सज्ज व्हावे, असे आवाहन भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी केले. संविधान दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम व भाजपच्या सावेडी मंडल आढावा बैठकीत अनिल मोहिते बोलत होते. यावेळी संविधानाच्या संहितेचे सामूहिक वाचन करून संविधानानुसारच काम करण्याची शपथ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी सावेडी मंडलाचा आढावा घेऊन या भागातून इच्छुक असलेल्या उमेदवारांची माहिती घेतली. यावेळी व्यासपीठावर सावेडी मंडळ अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, शहर जिल्हा सरचिटणीस महेश नामदेव व अशोक गायकवाड, महिला आघाडी अध्यक्षा प्रिया जानवे, सरचिटणीस ज्योती दांडगे व माजी महापौर बाबासाहेब वाकळे आदी उपस्थित होते. बैठकीच्या प्रास्ताविकात अशोक गायकवाड यांनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने प्रदेश भाजपाकडून आलेल्या महत्त्वाच्या सूचनांची माहिती दिली. सावेडी मंडल अध्यक्ष ज्ञानेश्वर काळे यांनी स्वागत करून सावेडी भागातील इच्छुक उमेदवारांबद्दल माहिती दिली. बैठकीचे सूत्रसंचालन रेणुका करंदीकर यांनी केले. ज्योती दांडगे यांनी आभार मानले.
26 नोव्हेंबर 1949 साली संविधानाची स्थापना झाली आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य, आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या संविधान सभेचे अध्यक्ष होते, प्रमुख होते. आणि जगातील सर्व लोकशाही राज्यघटनांचा, साम्यवादी राज्यघटनेचा, अध्यक्षीय पद्धतींचा अभ्यास करून या संविधान समितीने या 100 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या वेगवेगळ्या जातीचे, पंथाचे, धर्माचे, वेगवेगळ्या धार्मिक परंपरा जपणारे अशा अनेक विविध संस्कृतीचा संगम असलेल्या या खंडप्राय देशाला असे संविधान दिले की आज आपण मागे वळून बघताना 75 वर्षात या संविधानाच्या आधारावर आमचा हिंदुस्थान प्रगती करतो आहे. अनेक देशांनी समाजवादी राज्य पद्धती स्वीकारली, समाजवादी विचार स्वीकारला, अनेकांनी कम्युनिझम स्वीकारला आणि आपण पाहिलं की त्या राष्ट्रांचे शकल झाली किंवा त्यांचं विघटन झालं. धर्माच्या आधारावर राष्ट्राची निर्मिती स्वातंत्र्यापूर्वीच इंग्रजांनी आमच्या देशाची फाळणी करून केली, परंतु काळाच्या कसोटीवर हे सिद्ध झालं की धर्माच्या आधारावरही राष्ट्र टिकू शकत नाही. आणि पुढच्या काळात पाकिस्तानची जी निर्मिती झाली होती तिचेही दोन देश झाले आणि बांगलादेश आणि पाकिस्तान निर्मितीचे आपण सर्व साक्षीदार आहोत. त्या तुलनेने आमच्या हिंदुस्थानाच्या धुरीणांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकार्यांनी हे जे संविधान आमच्या देशाला दिलं, त्या संविधानामुळे आजही आम्ही शतकोत्तर वाटचाल करत असताना आमची या जगातील सर्वात मोठी लोकशाही अतिशय शांततेत, समतेच्या भावाने टिकून आहे आणि याचं सगळं श्रेय भारताच्या संविधानाला जातं. मित्रांनो, मागच्या काळात काही लोकांनी खोटा नॅरेटिव्ह पसरवला की भारतीय जनता पार्टीचा संविधानाला विरोध आहे आणि मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी लोकांच्या जाऊन आमची संविधानाप्रती असलेली कटिबद्धता, संविधानाच्या प्रती असलेली वचनबद्धता आम्ही सगळ्यांना दाखवून दिली. आणि भारतीय जनता पार्टी ही आज जगातील सर्वात मोठी राजकीय पक्ष बनला आहे आणि आजही आमच्या पक्षात सर्व गोष्टी ज्या चालतात त्या लोकशाहीच्या तत्वाला पूरक अशा, आमच्या संविधानाच्या तत्वाला पूरक अशा आणि आमच्या पक्षाची जी घटना आहे तिला अनुरूप अशाच चालतात. आणि जगात प्रथम क्रमांकाचा पक्ष असणारा आमचा भारतीय जनता पार्टी या संविधानाप्रती आमची जी निस्सीम श्रद्धा आहे ती व्यक्त करण्यासाठी आम्ही आज देशभर मोठ्या प्रमाणात संविधान दिवस साजरा करतोय. मित्रांनो, आपण ज्यावेळेस जगात अनेक विविध देशात जातो त्यावेळेस आमच्या पुण्यापेक्षा, म्हणजे पुणे आज जे मेट्रो शहर म्हणून जे विस्तारलंय त्याच्यापेक्षा लहान असणारे जगात माझ्या माहितीनुसार एक 100 देश असतील. आणि मुंबई आमची जी मायानगरी आहे, आमच्या देशाची जी आर्थिक राजधानी आहे तिच्यापेक्षा लहान असलेले जवळजवळ 150 देश असतील. परंतु एवढ्या मोठ्या खंडप्राय देशाचं अखंडता टिकून जी राहिली आहे त्याचं कारण आमचं भारतीय संविधान आहे. आणि या संविधानाच्या धाग्याने आम्ही सगळे जोडलेले आहोत आणि या संविधानाने आम्हाला आमचे कर्तव्य, आमचे अधिकार याची जाणीव करून दिली आहे. आणि भारतीय जनता पार्टीने नेहमी प्रयत्न केला आहे, आमचे जनजाती बांधव असो, आमचे सेवावस्थेतले बांधव असो, पंडित दीनदयाळ उपाध्यायांनी आम्हाला जो अंत्योदयाचा मंत्र दिला त्याला अनुसरून समाजातील शेवटचा घटक असो, या सगळ्यांच्या उन्नतीसाठी, उद्धारासाठी भारतीय जनता पार्टी नेहमी कटिबद्ध राहिली आहे. आज आम्ही भारताच्या संविधानाचा स्थापना दिवस साजरा करत असताना त्याची जी उद्देशिका आहे ती उद्देशिका वाचून ती शपथ आम्ही घेतली आहे. आणि आमचं हे जे सार्वभौम धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे ते अखंडित जर राहायचं असेल तर आमच्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आम्हाला कायद्याने जे दिलेले अधिकार आहेत, कर्तव्य आहे, त्याची अंमलबजावणी आम्ही सगळ्यांनी केली पाहिजे.
मित्रांनो, याचाच एक भाग म्हणजे आमच्याकडं ज्या येऊ घातलेल्या निवडणुका आहेत त्या निवडणुका, आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहमी सांगितलंय की या देशातल्या निवडणुका म्हणजे आमच्या लोकशाहीचा उत्सव आहे. आमची जी प्रगल्भ लोकशाही आहे, आम्हाला जी भारतीय संविधानाने जी लोकशाही प्रदान केली आहे ती लोकशाही सुदृढ करायची असेल तर लोकांच्यातून निवडून जाणारे लोकप्रतिनिधी हा त्यातला एक मुख्य घटक आहे. आणि मग हे लोकप्रतिनिधी निवडून जात असताना जसं जनतेचं कर्तव्य आहे की चांगले लोकप्रतिनिधी निवडून दिले पाहिजे, तसंच भारतीय जनता पार्टी म्हणून आमची पण कटिबद्धता आहे की चांगले उमेदवार आम्ही दिले पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आज आपण इथे ही जी बैठक आयोजित केली आहे त्या बैठकीत आपण काही जे जे उमेदवार इच्छुक आहेत त्यांची माहिती आपल्या रजिस्टरमध्ये घेतो आहोत. पुढच्या काळात प्रदेश स्तरावरून आपल्याला या सगळ्या निवडणुकीसंदर्भात वेगवेगळे कार्यक्रम येतील, ते कार्यक्रम आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर प्रदेश स्तरावरून प्रदेश पदाधिकारी येऊन त्यांच्या उपस्थितीत आपले पुढच्या काळात फॉर्म भरून घेतले जातील, मुलाखती घेतल्या जातील. या सगळ्या आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टीच्या परंपरेला साजेशा अशा निकोप पद्धतीने करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण जे नगरसेवक निवडून देतो, हे नगरसेवक निवडून देणं आपल्याला माहिती आहे की 68 जागा आहेत या महानगरपालिकेत. आपण सगळे तर काही नगरसेवक होऊ शकत नाही, परंतु जो जनतेच्या सेवेसाठी अहोरात्र झटत असतो, जो या समाजाचं आपण काही उत्तरदायित्व, आपण काही दायित्व, आपण काही देय लागतो अशा भावनेने लोकांच्यात मिळून मिसळून काम करत असतो आणि ज्याची ही प्रामाणिक भावना आहे की या शहराचं आम्हाला एक मोठं स्वरूप आमच्या सगळ्यांच्या सुदैवाने या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज आपल्या शहराचं नाव अहिल्यानगर झालंय. आणि पुढच्या काळात आम्हाला कात टाकल्यासारखं या शहराला एका वैभवापर्यंत घेऊन जायचंय आणि मला नक्कीच खात्री आहे की अहिल्यादेवी ज्या आमच्या जिल्ह्याच्या कन्या आहेत, ज्या आमच्या जिल्ह्यात ज्यांचा जन्म झाला आहे, त्या अहिल्यादेवींची ख्याती जगभरात आहे आणि पुढच्या काळात त्यांच्या नावाने आमच्या शहराचं, आमच्या जिल्ह्याचं नाव झालंय. तर त्या काळात आमची एक जबाबदारी येते की अहिल्यादेवींच्या नावासारखं आमचं शहर पुढच्या काळात जगभरात ख्यातीला कसं प्राप्त होईल किंवा आमच्या शहराला ख्याती कशी मिळेल हा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे पाहतोय. मित्रांनो, पुढच्या काळात आपल्या सगळ्यांच्या सूचनांमधनं, आपल्या सगळ्यांच्या संकल्पनेतून आपण अहिल्यानगर शहराचं एक व्हिजन डॉक्युमेंट करणार आहोत की ज्या योगे आम्ही अहिल्यानगर शहरातील मतदारांपर्यंत हे सांगू शकू की आमच्या संकल्पनेतलं अहिल्यानगर शहर काय असणार आहे, आमची या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आमची संकल्पना काय आहे आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातून, आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते जलसंपदा मंत्री आहेत आणि या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी नदी जोड सारखा एक महत्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्रातही त्या प्रकल्पाच्या संदर्भात काम सुरू झालंय. मागच्या 4 महिन्यापूर्वी नाशिकला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी महाराष्ट्रातलं नदीजोड प्रकल्पाचं पहिलं कार्यालय त्यांनी सुरू केले आणि पुढच्या काळात समुद्राला वाहून जाणारं जे पाणी आहे ते मोठ्या प्रमाणात वळवून या ज्या सगळ्या आपल्या नद्या आहेत, गोदावरी असेल, कृष्णा असेल, याच्यात वळवण्याचा एक मोठा प्रकल्प महाराष्ट्र सरकारच्या आणि केंद्रीय सरकारच्या माध्यमातून आखला जातोय आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी आपल्या मुळा धरणाची उंची वाढवून त्या जवळजवळ वाढीव 15 TMC पाणी आणण्याची एक संकल्पना किंवा एक योजना आखली आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना खात्री देतो की पुढच्या 50 वर्ष या शहराचं वाढतं औद्योगिकरण आणि नागरीकरण याच्यासाठी ते पाणी पुरेसं असेल. आणि आमची जी भावना आहे की नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पुणे असेल, या 3 शहरात आमचं सँडविच झालंय तर पुढच्या काळात आमच्याही औद्योगिक प्रगतीला मोठी चालना मिळणार आहे. मागच्या निवडणुकीच्या पूर्वीच 500 एकराच्या विस्तारित MIDCची घोषणा माननीय पालकमंत्र्यांनी केली. दुर्दैवाने काही कायदेशीर प्रक्रियेत ती गोष्ट अडकली आहे, परंतु त्यांचा सातत्याने आणि आपला भारतीय जनता पार्टी म्हणून त्याचा सातत्याने पाठपुरावा चालू आहे आणि पुढच्या काळात ही विस्तारित औद्योगिक वसाहतही आपल्या शहरात होणार आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीचा आपला प्रयत्न आहे. डिफेन्स क्लस्टर जे नाशिकमध्ये होतंय तसंच क्लस्टर माननीय माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून शिर्डीला होतंय आणि असंच क्लस्टर आपल्या अहिल्यानगरमधील विस्तारित MIDC आलं पाहिजे असा आपला भारतीय जनता पार्टी म्हणून प्रयत्न आहे. आणि या सगळ्या माध्यमातून आपण या शहराचं चेहरा मोहरा बदलायचा आपला प्रयत्न आहे. त्यामुळं भविष्यकालीन पाण्याच्या तरतुदी असतील, रोजगाराच्या संधी असतील, IT सारखं जे सेक्टर आहे त्या सेक्टरमध्ये आज इथली आमची शहरातली सगळी तरुणाई, सगळा ब्रेन ड्रेन पुण्याला, बेंगलोरला जातोय आणि आमचं शहर हे रिटायर लोकांचं शहर असं जे आमची स्वरूप तयार झालंय ते आम्हाला जर बदलायचं असेल तर पुढच्या काळात अशा उद्योगांनाही आम्हाला चालना द्यावी लागणार आहे. आणि हे सगळं विजन घेऊन त्या दृष्टिकोनातून काम करणारे नगरसेवक आपण सगळे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून महानगरपालिकेत पाठवू आणि त्यांनी चांगलं काम करावं म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून त्यांच्या पाठीमागे उभं राहू. या शहरातील एक जो इलाइट क्लास आहे त्यांचा एक दबाव गट नेहमी या सगळ्या मंडळींनी काम करावं यासाठी प्रयत्नशील असेल. मित्रांनो, मागच्या लोकसभेच्या वेळेस आपण संपूर्ण शहरात हे जे सगळे डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, वकील आहेत, आर्किटेक्चर्स आहेत, CA आहेत, असे जे सगळे प्रोफेशनल मंडळी यांचा जनसंवाद आयोजित केला आणि त्या जनसंवादाच्या माध्यमातून त्यांच्या शहराच्या संदर्भातल्या कल्पना, सूचना आपण मागवून घेतल्या. आणि मला सांगायला आनंद होतोय की लोकांनी अतिशय कल्पक गोष्टी त्या सगळ्या जनसंवादाच्या माध्यमातून सांगितल्या. आमच्या VRD मध्ये एक एअर स्ट्रीप आहे, धावपट्टी आहे की जी आज वापराविना पडू नये आणि ती धावपट्टी पुढच्या काळात आमच्या शिर्डीला जरी विमानतळ झालेलं असलं तरी आमच्या महानगरात अहिल्यानगर शहरात एक नवीन विमानतळ झालं पाहिजे असा आग्रह आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून धरला आणि असं निवेदन आपण आपल्या राज्याचे आणि केंद्रातले राज्य विमान उड्डयन मंत्री माननीय मुरलीधरांना मोहोळ यांना असं निवेदन आपण दिलं. आणि मला नक्की खात्री आहे की पुढच्या काळात आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं VRDतल्या एअर स्ट्रीपमध्ये आपल्याला विमान झेपावताना पाहायला मिळणार.
अशाच पद्धतीची सुरुवात सुरुवातीला पुण्यात झाली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पुण्यातलं लोहगावचं जे विमानतळ आहे हे लष्कराच्या जागेत आहे आणि लष्कराचंच विमानतळ पुढच्या काळात नागरी विमानतळ झालं. आणि अशाच पद्धतीने VRDची एअर स्ट्रीप जर आपण विमानतळ म्हणून विकसित केली तर मला नक्की खात्री आहे की आमच्या अहिल्यानगर शहरातही दुसरं एक चांगलं विमानतळ होऊ शकेल आणि ज्याच्या माध्यमातून आपल्या शहराच्या उद्योगाला, व्यवसायाला आणि उद्योगधंद्यांना एक चांगला विमानतळाचा पर्याय निर्माण होईल. त्याच पद्धतीने या शहरातील बहुसंख्य नागरिकांची मागणी आहे की एक इंटरसिटी रेल्वे आमच्या शहरातून पुणे शहरासाठी झाली पाहिजे. आज आमच्या शहरातनं हजारो नागरिक रोजचा नगर पुणे हा प्रवास करत असतात आणि ह्यांना हा प्रवास सुखकर व्हावा यासाठी एक नगर पुणे इंटरसिटी झाली पाहिजे. त्या दृष्टिकोनातूनही आपण रेल्वे मंत्रालयाकडे पाठपुरावा करत आहोत आणि हे करत असताना आपण जोडून त्याला असा प्रस्ताव दिलाय की ही इंटरसिटी शिर्डी अहिल्यानगर पुणे अशी करा, जेणेकरून तिला चांगला प्रतिसाद मिळेल. आणि जी इंटरसिटी सकाळी पहाटे शिर्डीतनं निघेल, सकाळी 7 वाजता नगरला असेल आणि 2-2.25 तासात 9, 9:15ला पुण्यात जाईल. दिवसभराचं काम करून आमचा माणूस संध्याकाळी जेवायला परत नगरला आला पाहिजे. 6ला निघालेली इंटरसिटी 8, 8:30ला नगरला येईल आणि जिच्या योगे पुण्यातला जो मोठा भाविक भक्त वर्ग आहे, ज्यांचं पोटेन्शियल आहे, असा वर्ग दर्शनाच्या निमित्ताने शिर्डीला मुक्कामी येईल. तिथली जी हॉटेल इंडस्ट्री आहे, लॉजिंग व्यवसाय आहे, त्यालाही त्या निमित्ताने ऊर्जित अवस्था येईल आणि या माध्यमातून आमच्या शहरात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. माझी खात्री आहे की आपण या सगळ्या गोष्टी घेऊन अहिल्यानगर शहरातील नागरिकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचू आणि मला नक्की खात्री आहे की आपण या माध्यमातून 100% भाजपा हे जे स्वप्न पाहिलंय ते स्वप्न पूर्ण करू शकतो. यासाठी आपल्या सगळ्यांचं योगदान लागेल. जे उमेदवार असतील ते तर प्रचाराची धुरा सांभाळतीलच, परंतु आम्ही सगळे जे संघटनेचे पदाधिकारी आहोत, आम्ही जे सगळे कार्यकर्ते आहोत, आमचं काम आहे. आता जसं आपले ज्येष्ठ कार्यकर्ते गोकुलजींनी सांगितलं की अवघ्या 600-650 रुपयात आमच्या निवडणुका व्हायच्या. गोकुलजी, मी साक्षीदार आहे. मी राजाभाऊ दरकरांची निवडणूक पाहिलेली, मी दिलीप गांधींची निवडणूक पाहिलेली, मी अभय आगरकरांची पहिली निवडणूक पाहिलेली आहे. आणि या सगळ्या निवडणुका आमच्याकडं अत्यंत तोकडं कार्यकर्त्यांचं बळ असताना, आर्थिक साधनं नसताना आम्ही केलेले आहे. त्यामुळं मला नक्की खात्री आहे की आज केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि पुढच्या काळात ट्रिपल इंजिन सरकार आम्ही अहिल्यानगरला देऊ. महानगरपालिकेतही आमचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. फक्त यासाठी आपल्या सगळ्यांना आपली एकजूट दाखवावी लागेल, काही जणांना त्याग करावा लागेल आणि जे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश स्तरावरून ठरतील त्याचा आपल्या सगळ्यांना एक जीवाने प्रचार करावा लागेल. आणि मी आपल्या सगळ्यांना आश्वस्त करतो की आम्ही नक्की महायुतीचा झेंडा या महानगरपालिकेवर फडकू. आपल्या सगळ्यांना आजच्या संविधान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वतीने आपल्या सर्वांचं स्वागत. येणारी निवडणूक तशी आपल्या खूप जवळ आलेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्यानिमित्ताने उमेदवारी चाचपणी व्हावी, प्रभागातील कार्यकर्ते किंवा मंडळातील कार्यकर्ते सर्वांनी सक्रिय राहावं या निमित्ताने प्रभाग समिती करणे, प्रत्येकाच्या इथे सूचना घेतल्या जातील, ज्यांना सूचना द्यायच्या त्यांनी, परंतु सूचना रिपीट होऊ नये, कुणाच्या एकच सूचना डबल येऊ नये, वेगवेगळ्या सूचना असाव्यात, त्या अध्यक्षांच्या देखरेखीखाली घेतल्या जातील. तसेच त्यानंतर संविधान दिन साजरा होणार आहे, संविधानाची शपथ आपल्या सर्वांना घ्यायची आहे आणि त्यानंतर अध्यक्षांचं भाषण होईल आणि त्याप्रमाणे कार्यक्रम संपला जाईल. स्वतंत्र एक रजिस्टर आपण इथे ठेवलेला आहे, त्यामध्ये आपलं कार्यकर्त्यांचं नाव, केव्हापासून आपण काम करता इथे भारतीय जनता पार्टीत, तुमचा पूर्ण पत्ता, तुम्ही कोणत्या प्रभागामधून निवडणूक किंवा प्रभाग मध्ये राहता तो प्रभाग क्रमांक, ज्या प्रभागातून ज्या प्रवर्गासाठी आपण निवडणूक लढणार आहोत तो प्रवर्ग, स्वतःचा मोबाईल नंबर आणि सही असं सर्व या रजिस्टरमध्ये नोंद करायची आहे. ते रजिस्टर आपण जे ठेवलं होतं ते प्रोसिडिंगसाठी ठेवलं होतं. आज कोणी हजर आहे कोणी नाही, त्या प्रोसिडिंग सर्वांनी सह्या केल्या असतील असं गृहीत धरलं जातंय. आणि त्यानंतर हे रजिस्टर दिलं जाईल. प्रत्येकाने आपलं नाव नोंदवल्याशिवाय जाऊ नये, घाई करू नये. पहिल्यांदा महिलांना हे रजिस्टर दिलं जाईल, आता सुद्धा फिरवलं जाईल ते. फक्त प्रत्येकाने आपल्याला ज्याची इच्छा आहे त्यांनी आपलं नाव नोंदवल्याशिवाय जाऊ नये. आज आपल्या शहराचे जिल्हाध्यक्ष माननीय अनिलजी मोहिते यांचं या निमित्ताने मी स्वागत करतो. जिल्हा सरचिटणीस अशोकजी गायकवाड, महेशजी नामदे, ज्योतिताई दांडगे, महिला मोर्चा अध्यक्ष प्रियाताई दानवे आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांचे सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पुढच्या महिना, 2 महिने, 3 महिने जे काय असतील ते प्रत्येकाने आपण आजपर्यंत पार्टीसाठी वेळ दिलेलाच आहे, पण इथून पुढे आपल्या वेळेची खूप आवश्यकता आहे. प्रत्येकाला माहिती आपली सर्वांच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांची निवडणूक असल्यामुळे आपल्या प्रत्येकाचाच वेळ खूप महत्वाचा असेल. आपण आपल्या प्रभागात भारतीय जनता पार्टीचं कमळ हे चिन्ह पोहोचवायचं आहे. जेव्हा केव्हा निवडणूक लागतील किंवा जेव्हा केव्हा यादी फायनल होती तेव्हा आपल्याला कळलं जाईल कोण उमेदवार आहे कोण नाही, परंतु तोपर्यंत आपल्या पक्षाचं चिन्ह घराघरात कसं पोहोचवलं जाईल याच्यावर आपण सर्वांचं प्रयत्न राहील. आपण त्यासाठी नक्कीच साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि माझं
15 पासून अधिकृतपणे हा संविधान दिवस आपण साजरा करतो. जगातील सर्वात लांब लिखित स्वरूपात सर्वात मोठं लांब असं हे आपलं संविधान आहे. अतिशय
प्रतिष्ठा लाभलेलं आपलं हे संविधान आहे. नागरिकांची सुरक्षितता जपण्याचं काम या संविधानाद्वारे केलं जात आहे. तिला नागरिकता दिवस असंही संबोधलं जात आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, आपण सर्वजण संविधानाचे पाईक आहोत. आपला सर्वांचा पवित्र ग्रंथ काय असेल तो तो संविधान आहे. धर्माप्रमाणे जो तो आपला ग्रंथ मानत असेल, पण एक भारताचा नागरिक म्हणून एक पवित्र ग्रंथ, पवित्र असा ग्रंथ हा संविधान आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी हा ग्रंथ, हे संविधान बनवण्यात आलं आणि 1950, 26 जानेवारी 1950 पासून हा 26 1950ला हा राष्ट्राला अर्पित करण्यात आला. आता यानंतर मी
तुमच्या मागं म्हणताय.
बरं, आपल्या सर्व कॉपी पोहोचल्या का सगळ्यांना?
गोकुळ काळे, शरद बारसकर, सुजाता औटी, प्रज्ञा जोशी, आशिष पोटे, मुकुल गंधे, अभिजित गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, मंदाकिनी गायकवाड, राहुल शिंदे, अजय कारला, दत्ता सातपुते, सुनील डहाळे, संपत नलावडे, उषा गलावडे, महादेव गाडे, संपत रोहकले, नितीन तनपुरे, सतीश शिंदे, पुष्कर कुलकर्णी, संगीता खरमाळे, अर्चना बनकर, प्रतीक्षा रसाळ, योगेश सोनवणे, वंदना ताठे, तिरमलेश पासकंटी, मनोज बोज्जा, श्रीनिवास बोज्जा, विनोद बोगा, बालाजी नंदाल, संदीप कुलकर्णी, पूनम गायकवाड, वर्षा सानप, राजीव पाटकुळे, अभिजित शिंदे, सुजित खरमाळे, मनोज दुलम, अभिषेक वाकळे, वैभव सुरवसे, वैभव झोटिंग, नितीन शेलार, नरेंद्र कुलकर्णी, अरुण शिंदे, मयूर ताठे, प्रशांत दारकुंडे, कैलास गर्जे, सुमित बटुळे व संतोष शिंदे आदी उपस्थित होते.